बाजार समितीची निवडणूक ही सहकार्याची निवडणूक होती. आता स्थानिक स्वराज्य संस्थेत भाजपची ताकद दिसून येईल असं मत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलं.
सोलापूरच्या विमानसेवेबद्दल पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बोलताना तिकीट बुकिंग सुरू होणार होतं, मात्र काही गोष्टी अद्याप व्हायच्या बाकी आहेत. कोणतीही कंपनी तोट्यात येऊन विमानसेवा सुरू करू शकत नाही. सव्वीस तारखेला विमानसेवा सुरू होईल असं कंपनीनं सांगितलं होतं. आता पुन्हा एकदा या कंपनीशी चर्चा करून नेमकं काय स्थिती आहे ते कळवतो असं त्यांनी याविषयी बोलताना सांगितलं.
नाही, सोलापूरच्या विमान सेवेच्या बाबतीत शासन खूप गंभीर आहे. आदरणीय देवेंद्रजींनी या संदर्भात विमान कंपन्यांशी चर्चा केलेली आहे आणि आपल्याला एक गोष्ट समजून घेतली पाहिजे आपण सगळ्यांनी की या विमानसेवा कुठली विमानसेवा तोट्यात कुठलीच कंपनी चालवणार नाही. त्या अनुषंगाने त्यांचं शेड्यूल बनवणं, त्यांना कुठला मार्ग त्यांना सोयीचा राहील. पण आमचं तर पहिलं म्हणणं होतं की मुंबईतून सोलापूरला, सोलापूर मुंबई हा पहिला चालू झाला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत. पण मी खात्रीने आपल्याला सांगतो की या विमानसेवा चालू करण्याची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. मी आता त्या कंपनीशी चर्चा करून कंपनीला जे कंपनीनं एल वन आलेली आहे त्या कंपनीला चं म्हणणं आहे की आम्ही सव्वीसपर्यंत चालू करू शकतो असं माग पाठीमागं चर्चा झाली तेव्हा झालं होतं. आता मी माहिती घेऊन सांगतो आपल्याला.
सोलापूरच्या दुहेरी पाईपलाईनबद्दल बोलताना पाईपलाईन पूर्ण झाल्याचा आनंद आहे. एक दोन दिवसांमध्ये टेस्टिंग देखील होईल. त्यानंतर आता थेट पाणी उजनीतून येईल. अधिकचं पाणी मिळवण्याकरता पाणी शुद्धीकरण केंद्रामध्ये अडचणी होत्या, मात्र त्या अडचणी देखील आता दूर झाल्या आहेत. त्यामुळं शुद्धीकरण केंद्र लवकरच सुरू होईल आणि अधिकचं पाणी सोलापूरला मिळेल. याशिवाय अंतर्गत पाईपलाईनसाठी आठशे पन्नास कोटी देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केल्याचं त्यांनी याविषयी बोलताना सांगितलं.
आणि नक्कीच सोलापूरवासियांना आनंद आहे आणि आपण बघतो की उजनीच्या पाण्यावर खूप चर्चा होते. सोलापूरला तिसरं आवर्तन देताना आठ दहा टी एम सी पाणी वाया गेलं अशी चर्चा होते. पण आता आमची थेट पाईपलाईन चालू झालेली आहे. सोलापूरवासियांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. परंतु आता टेस्टिंग पण आज उद्या टेस्टिंग होतं आहे आणि टेस्टिंग झालं की खऱ्या अर्थानं पाणी डायरेक्ट पाणी आम्हाला मिळेल. परंतु त्यातला एक जो विषय आहे की शहराला अधिकचं पाणी मिळण्यासाठी जो वॉटर ट्रीटमेंट प्लांट बसणं आवश्यक आहे, त्यासाठी जागेचा विषय होता, तोही विषय आता मार्गी लागलेला आहे. त्याचंही ऑर्डर झालेली आहे. त्यात काही टेक्निकल अडचणी आहेत त्याही आम्ही आता तातडीनं सोडू. आणि जेव्हा वॉटर ट्रीटमेंट प्लांट होईल तेव्हा खऱ्या अर्थानं त्या समांतर पाईपलाईनचं प्रत्यक्षात शहरामध्ये वापर पण होईल आणि अधिकचं पाणी मिळेल. आणि त्या अगोदर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी धन्यवाद देईन की आता समांतर पाईपलाईनचं काम झालं, परंतु शहरातली इंटरनल जी पाईपलाईन होती त्या पाईपलाईनचं काम होणं आवश्यक आहे. शेवटी ही व्यवस्था सुधारणं गरजेचं होतं. त्यासाठी जवळजवळ साडेआठशे कोटी रुपये ची मंजुरी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. त्यातले पहिले शंभर कोटी रुपयाची तरतूद पण केलेली आहे आणि लवकरच आता त्याची निविदा निघेल आणि तेही काम प्रत्यक्षात चालू होईल.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी बाजार समितीच्या निवडणुकीबाबत बोलताना ही निवडणूक सहकारीची होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही काही काँग्रेसमधील अन्य पक्षाची लोक सोबत येतील. भाजप हा जिल्ह्यातील सर्वात मोठा ताकदवान पक्ष आहे. ज्यांना भाजपची विचारधारा मान्य आहेत तीच लोक आमच्यासोबत येतील. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजपच तुम्हाला पाहायला मिळेल असा विश्वास यावेळी जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला.
पहिला तर सचिन दादाचं मी मनापासून अभिनंदन करेन, त्यांच्या सहकार्याचं अभिनंदन करेन की मार्केट कमिटीमध्ये खूप चांगलं यश मिळालं. आणि ही निवडणूक काही पक्षीय नव्हती, ही निवडणूक सहकारातली निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये काही आमच्या पक्षामध्ये सुद्धा काही मतमतांतर होती, त्यातून जो निकाल आला बघितला असेल, पण सगळ्या ठिकाणी पक्षाचीच लोकं विजयी झाली याचा मला आनंद आहे. आणि दुसरा विषय आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. भाजप हा जिल्ह्यातला सगळ्यात मजबूत पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खूप ताकदीनं लढवेल. काही लोकं सोबत येतील, काँग्रेसमधले काही नेते येतील, अन्य अन्य पक्षातील येतील. जी लोकं भाजपची विचारधारा स्वीकारतील, भाजपमध्ये येऊन भाजपच्या विचारधारेशी जुळवून घेऊन काम करतील, अशा लोकांना सोबत घेऊन पक्ष मजबूत करायचं काम आम्ही करू आणि येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा झेंडा असेल.